नमस्कार. Aajcha Divas Majha. आपले वाक्य आहे, शंभर कोटी भ्रष्ट आणि घडवणार महान राष्ट्र. आता आजचा विषय गहनच आहे. रोज आपण विद्यमान आणि वर्तमान परिस्थितीवर बोलणार आहे. शंभर कोटींचं काय म्हणणं आहे? कर खोटं बन मोठं. म्हणजे तुम्हाला मोठं बनायचं असेल तर खोटं करणं जरुरी. या देशात जर तुम्हाला जगायचं असेल तर कर खोटं बन मोठं. आणि यामध्ये अजून मुळातला फॉर्म्युला काय फॉर्म्युला आहे? आपलं खोटं सोडायचं नाही आणि दुसऱ्याचं खोटं काढायचं नाही. म्हणजे सुखी जीवनाचा हा मूल मंत्र आहे. विद्यमान परिस्थितीमध्ये जर तुम्हाला या देशामध्ये राहायचं असेल आणि डॅश डॅश राष्ट्र डॅश डॅश राष्ट्र म्हणून जगायचं असेल, तीन चार लोकांचे नावं घ्यायचे, जय जयकार करायच्या, वाटेल ते खोटं करायचं, है ना. आता क्षण क्षण परीक्षणमध्ये आपण आज काय पाहणार आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या जे इलेक्शन सुरू आहेत त्यामध्ये आपल्याला खूप छान संधी आहे. म्हणजे महानगरपालिकेच्या मतदानामध्ये तुम्हाला चार लोकांना वोट द्यायचा आहे. किती लोकांना वोट द्यायचा आहे? चार लोकांना. मग आता हे मतदान करायचं आहे तर कोणाला करायचं? तीन चार पक्ष आहे, प्रत्येक पक्षाने आपापले उमेदवार उभे केले आहे आणि यांनी काय केलं, बरोबर त्यांचे साटलोटं करून युत्या मोडून टाकल्या. कशासाठी? की स्थानिक पातळीवर लढू दे, आपसात लढू दे, जो जिंकेल त्याला जिंकू दे, शेवटी वर तर आपण एकटे आहेतच की नाही. मग हे जर राजकारणी हुशार आहे तर तुम्ही का बावळट सारखे राहता? मग आता तुम्ही कोणाला मतदान करायचं याबद्दल मी थोडंसं सांगतो आहे. सरकारने तुम्हाला चांगली संधी दिलेली आहे, चांगली चौरंगी लढत होऊ द्या. पहिलं मत, तुम्हाला वाटतं की हे जेवढे व्यक्ती तुमच्या वॉर्डमध्ये उभे आहे त्यापैकी शंभर टक्के योग्य जी व्यक्ती आहे, शंभर टक्के योग्य, या सगळ्यांमधली जी योग्य व्यक्ती आहे तिला तुम्ही पहिलं मत द्या. दुसरं मत, शेवटी पैसा आणि जात सगळ्यांना प्रिय आहे, मग तुमच्या जातीच्या व्यक्तीला द्या. कारण तुम्ही कोणत्याही जातीचे असेल तुम्ही ते करणारच, जातीच्या व्यक्तीला देणारच. मग दुसरं मत त्याला द्या. तिसरं मत खरोखर जो उच्च शिक्षित आहे आणि अभ्यासू आहे त्याला द्या. आणि चौथं मत अशा व्यक्तीला द्या की जो वेळ प्रसंगी दोन हात करू शकेल. कारण मी आता हे डॅश डॅश राष्ट्रामध्ये पाहतो ना, नव्वद टक्के डॅश डॅश लोक आहे, नपुंसक ज्यांना म्हणता येईल. बस नुसतं देवा धर्माचे नावं घेऊन एकमेकांना आणि पैसा लाटणं एवढंच यांचं काम आहे. असो, मतदान नक्की करा किंवा तुम्हाला ज्याला वाटेल त्याला तुम्ही मत द्या. चारही मतं पूर्ण द्या आणि मतदान अवश्य करा. जय भारत.